नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळवडी. तर त्यासाठी बघा साहित्य घेतले, मस्त असे मऊसूद असं आपण बनवणार आहोत. तर इथे मी तीळ घेतलेली आहे एक वाटी, त्यानंतर गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि सूट पावडर आणि इथे तूप घेतले मी.
पहिले मी कढई घेतली आणि आपण गॅस चालू केलेला आहे. आता आपण पहिले तीळ भाजून घेऊया. तर इथे बघा हे तीळ आहेत, हे पॉलिशवाले तीळ नाही आहेत, तर गावरानसारखे आहेत दिसत आहेत. आणि आता हे आपण चांगले भाजायचे आहेत. तर इथे एक वाटी तीळ ते एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. बघा तीळ असे छान भाजून झालेत, मस्त असे चटके राहिलेत, उडतायत तीळ आणि छान खरपूस भाजले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि असे मस्त फुललेत तीळ आणि तिळाचा मस्त वास पण येतोय. आता हे तीळ आहेत हे मी एका ताटात काढून घेतलेत. आता यामधनं मी थोडे तीळ काढून घेत आहे एक वाटीमध्ये आणि हे दुसरे तीळ आहेत हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. मिक्सर चालू बंद करून, म्हणजे आपल्याला जास्त पावडर करायची नाही आहे. आता ज्या ताटामध्ये आपण वडी बनवणार आहोत त्या ताटाला मी इथे तूप लावून घेत आहे आणि हे आपल्याला पहिलेच करून ठेवायचं, तूप वगैरे लावून ठेवायचं, म्हणजे एकदा आपले मिक्स झालं की पटकन ताटात आपल्याला टाकता येतं, तेव्हा आपल्याकडे वेळ नसतो. तर पाहू शकता असं मी तूप सर्व बाजूनी छान ताटाला लावून घेतलेलं आहे. आता आपण जे तीळ आहे भाजून झालेली ती थंड झालेली आहे, ती आता मी मिक्सरला लावून घेत आहे. थोडीशी जाडसर असं वाटून घ्यायचं आपल्याला. आणि बघा अशा पद्धतीने मी हे मिक्सरला लावून घेतले, पाहू शकता खूप बारीक केलेलं नाही. आता त्यामध्ये मी जी सूट पावडर घेतली होती ती सुद्धा मिक्स करून घेतलेली आहे, अगदी दोन चमचे अशी घेतली होती मी. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि तीच कढई आहे, तर आता आपल्याला पाक बनवायचा आहे.
तर आपण इथे गॅस चालू केलेला आहे आणि यामध्ये मी दोन चमचे असं पाणी घेतले ओतून. आणि आता आपण यामध्ये गूळ टाकायचा आहे. काय होतं माहिती आहे का, कधी कधी अगदी तुपामध्ये जर आपण पाक केला ना तर ते खूप कडक होतं. त्यामुळे दोन चमचे पाणी टाकल्याने काय होतं तर आपली जी तिळाची वडी आहे ही अगदी मऊसूद होते. त्यामुळे थोडंसं तरी पाणी वापरायचंच. आता बघा हा गूळ आहे हा मी पूर्ण वितळून घेतलेला आहे, पाहू शकता अगदी छान असा मिक्स झाले. आणि आता याला छान असा फेस आलेला आहे, कारण आता फेस आला का समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. तर यामध्ये मी अगदी एक दीड चमचा तूप टाकून घेत आहे. तुपा तुपामुळे काय होतं, छान शायनिंग पण येते पाकाला आणि खायला पण खूप टेस्टी लागते वडी. तर इथे मी एक दीड चमचे तूप टाकून घेतलेला आहे. हा पाक आता आपण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते आपला पाक तयार झाला आहे की नाही. आता इथे एका वाटीत बघा मी पाणी घेतले आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकला आहे. तर पाहू शकता याची गोळी छान बनल्या बनली आहे, गोळा झालेला आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कडक करायचा नाही आहे. तर छान असा हा पाक तयार झालेला आहे. आता आपण जे तीळ आहे ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये आपण वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आता आपण अगदी पटापट हे सर्व मिक्स करायचे लवकर लवकर. आणि त्यामध्ये थोडीशी आपण तीळ अख्खी काढली होती तीसुद्धा मी टाकलेली टाकलेली आहे. आणि अगदी पटापट आता मिक्स करूया. आणि हे सर्व वडी बनवत होती मी तेव्हा आपला हा गॅस एकदम मध्यम होता, बारीक गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये ओतून घ्यायचे. त्याला आपण पहिले तूप लावून ठेवलं होतं, त्याच ताटामध्ये मी काढून घेत आहे. आता मी हे सर्व पसरवून घेत आहे. ह्या वाटीला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि पटापट असं पसरवून घ्यायचं, छान पसरल्या जातं.
तर बघा असं छान असं हे आपण पसरवून घेतले आणि आता थोडंसं गरम आहे तेव्हाच मी ह्या वड्या कापून घेत आहे, कारण थंड झाल्यानंतर ते कापल्या जात नाही आणि कडक होते, त्याच्यामुळे आत्ताच मी कापून घेत आहे. तर पाहू शकता मस्त अशा ह्या वड्या मी कापून घेतल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता अशा मस्त वड्या आपल्या झालेल्या आहेत. तर ही संक्रांत स्पेशल वड्या आपल्या मस्त झाल्यात. कशा झाल्या ते सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.